बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur शहरातील बहुसंख्य रस्त्यांची भीषण अवस्था आहे. रस्त्यांच्या दुर्दशेबद्दल जनतेच्या मनात प्रचंड संताप आहे. 100 कोटी रुपयांच्या निधीतून Kolhapur शहरातील प्रमुख 16 रस्ते होणार आहेत, पण त्यापैकी निर्माण चौक ते जरगनगर स्टेट बँकेपर्यंतच्या रस्त्याचं काम अजूनही सुरू झालेलं नाही. वर्क ऑर्डर मिळून सुद्धा संबंधित ठेकेदारानं काम सुरू केलेलं नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. सुमारे 1 तास रास्ता रोखून धरल्यानं वाहतुकीची कोंडी झाली. अधिकाऱ्यांनी रस्त्याचं काम सुरू करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. पण मुळात महापालिका अधिकाऱ्यांना आपल्या कामाची जबाबदारी आणि कर्तव्य कधी करणार हा मूळ प्रश्न आहे.
Kolhapur शहरातील रस्ते करण्यासाठी शासनानं नगरोत्थान योजनेतून 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. त्यातून 19 किलोमीटरचे 16 रस्ते करण्यात येणार आहेत. पण या रस्त्यांचा दर्जा आणि टक्केवारी याबद्दल लोकांच्या मनात शंका आहेत. दुसरीकडे काही रस्त्यांची कामं सुरूच झालेली नाहीत. निर्माण चौक ते जरगनगर स्टेट बँक रस्त्याचं काम करण्यासाठी संबंधित ठेकेदाराला वर्क ऑर्डर दिली आहे, पण अजूनही या रस्त्याचं काम सुरू झालेलं नाही. खड्डेमय रस्त्यामुळे वाहनधारक वैतागलेत. गाड्यांसह माणसांची हाडंही या रस्त्यावर खिळखिळी होत आहेत. 14 नोव्हेंबरपर्यंत या रस्त्याचं काम सुरू करावं असा इशारा इथल्या नागरिकांनी दिला होता, पण अजूनही निर्माण चौक ते जरगनगरपर्यंतच्या रस्त्याचं काम सुरू झालेलं नाही. त्यामुळे वैतागलेल्या नागरिकांनी आज रामानंद नगर चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. सुमारे तासभर झालेल्या आंदोलनामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. या आंदोलनाच्या दणक्यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली. ताबडतोब शहर अभियंत्यांसह महापालिकेचे अन्य अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी नागरिकांनी महापालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. अखेर या रस्त्याचं काम त्वरित सुरू केलं जाईल असं आश्वासन शहर अभियंता रमेश मस्कर यांनी दिलं. त्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. पण मुळात नागरिकांना आंदोलन करण्याची वेळ का येते याचा कधीतरी अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे विचार करण्याची गरज आहे.